अजून मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Suraj Chavan अखेर पोलिसांना शरण आलेला आहे. Latur मारहाण प्रकरणातला Suraj Chavan पोलिसांना शरण आलाय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. लातूरमधील मारहाण प्रकरणातला Suraj Chavan आता पोलिसांना शरण आलाय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राज्यातली सगळ्यात मोठी घडामोड ह्या क्षणाची. विष्णू मुरगे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विष्णू, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
खर तर Suraj Chavan यांना अटक केल्याची माहिती आहे. पोलिसांनी प्रचंड गुप्तता या सगळ्या प्रकरणामध्ये पाळल्याचं पाहायला मिळते. खर तर Suraj चव्हाणला अटक करा अशी मागणी देखील छावाच्या संघटनेकडून कार्यकर्त्यांनी केली होती. त्याचबरोबर कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आहे. मात्र असं असताना Suraj Chavan आणि त्याच्यासोबत जे मारहाण करण्यासाठी 11 जे मारेकरी होते त्यापैकी काही जणांना जे आहे ते रात्री उशिरा पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतल्याची माहिती आहे आणि त्यांना जामीन देखील मिळाल्याची माहिती आहे. खरं तर छावा संघटनेनं जे मागणी केलेली होती की यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे, त्याच धर्तीवर मनोज जरांगे पाटील यांनी देखील मागणी केली होती. मात्र गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले नसल्यानं सध्या तरी आपल्याला त्यांची जामीन झाल्याचं पाहायला मिळतंय. रात्री उशिरा लातूरच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांना आणण्यात आलं होतं आणि त्यांना पोलिसांनी या सगळ्या संदर्भात कमालीची गुप्तता पाळल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि त्यामुळं छावा संघटनेची जी आहे ती नाराजी देखील आता समोर येताना पाहायला मिळते.
निश्चितच. आणि विष्णू, आता ह्याच्या पुढची प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, कशा पद्धतीनं कारवाई होईल?
खर तर जामीन मंजूर झाल्याची माहिती मिळते. पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये बोलायला तयार नाहीत, मात्र पोलीस अधिकृतपणे काय माहिती देतात त्यावरच पुढची प्रक्रिया काय असणार आहे हे समजू शकणार आहे.
निश्चितच विष्णू, यावर अगदी बारकाईनं लक्ष ठेवून असतात, त्याचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.